द्या तीन दोन एकवीस द्या. फा फाडता का? तीन मीटर फाडा.
बारकी वस्त्र आहे का?
हो, उरका पटा पटा पटा.
हो काही दोनशे दहा रुपये.
देतो काढतो.
काल नेला वडिलाने, पण हे जरा कमी पडाले, जरा डिगार लागला ते मग तिथून नेला वाटतं.
एवढा आज राहते ती काय जगाची वेगळं आहे तुमचं. हो का? तिकडे एक पडलाय खाली, पलीकडे का
इथं
कमाई खाली पडली काय?
<laughs>
होय होय, त्या लक्ष द्या या त्याला मारला
दोन मिनिट
त्यांचं त्या दिवशी
पटकन म्हणजे शेताकडे जायचंय, पावसाचं वातावरण दिसायलंय. काल न्यायला तळवट थोडा kami padla. हा
कशाला
उडदाला लय ते लय पान आहे ते, एक वरच्या तुकड्यात लय खालचं वाळलेलं होतं, एका तुकड्यात लय बेकार, म्हणजे सगळं नुसतं हिचा पान हा काल काल हा
काढलंय का? काढलंय. अहो लगेच मशीन लावा लागतो बाबा, ना उगवत आहे बघा.
आता काय करा आता, उद्या उद्या लगेच लावायचं.
मागो माग मशीन ठेवायची.
तर मशीन आलं नाही ना काल, जरा मशीन हे केला, घोटाळा केला.
आईला वडा लागा.
आज येतो म्हणला, पण आज काय नाही विषय झाला, थोडं राहिलं बी होतं काढायचं. आता उद्या येतील मग.
तीन मीटर ना
हां, तीन मीटर.
किती तीन
हां
जरा तिरकं होऊन ये.
बघा. हां
तुमचा बी गाठा नका आणि ह्यांचा बी नका.
हां,
त्यांनी सांगितल्यापासून लक्ष घाला
आलं का बरोबर?
नाही. फिरा इकडं तिकडे इकडं सांगा बघा, ही ही बाजू बरोबर यायची हो.
हो का? हां, हे मग
हे भैया
दोन मिनिटं आलो.
हो बघा, तिरकं बिरकं काय आहे का?
आलं का?
ए घरी त्यामुळे काय बोलत ना.
हा तुमचा घाटा होऊन आणि ह्यांचा बी होऊन, बरोबर आहे.
<laughs> हा
तिथले दोन पत्रे खाली बघा, ते दोन पत्रे असं तोड आले बघा.
आणि केली घे त्यासाठी ती ती केलं काय
बरोबर आली ती.
नाही
क्रॉस येते पुन्हा. चली बघा ह्यानी कुठे तर कातरा आता.
सांगा तरी दिली असती.
हॅलो,
तिरके येऊन येऊन
कॅमेरा घे. हा, नाही, पाऊस यायला लागायचं.
हे
आता पावसाचं उघडं इथं आता चालू झाला.
आहे का त्यांनी लांबीला बघा बरं किती झाले. चौकोनी झाले की हो,
काहीच नाही.
मग किती फूट असतं हे? बारा फूट असते सगळं. दहा फूट आलं.
बारा फुटाचा आहे.
ही बारा फूट झाले का?
ही ला हे आलं, ही बारा, हे दहा झालं,
आणला असतो, आणला असतो.
दहा बाय बारा का?
दहा बारा झालं.
करा लगेच.
आला पुरेल का? कटच करून नाही आला.
आता काय आहे तुम्ही आधीच ठरवा झालं.
लहान झाले का?
लहान होईल वाटायला. ढिगारा मोठा आहे चांगला. इथून ते तिथे ढिगारा बघा असं.
मोठा केला तुम्हाला म्हणलं तसं देऊ का मोठं बघा? काय काय फक्त नाही असं काय नाही तुम्हाला फाडलं मग ते
हं. मोठं अठरा फुटाचा का
अठरा फुटाचं बी आहे कडा असतं पण
त्याला काय ते कुठे जाते त्याचं मग तर बारा दहा मागितलं की द्यायची त्याला पला ह्याला त्याला जाते.
जाते ते.
त्याच्यावर ठेवू का?
बघा.
त्याचं माप करा. चालतील नाही काय घ्या.
हम्म.
हम्म सातशे दहा ग्राम आहे.
हम्म.
चार मीटर असतं बस.